जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील भोणे येथील ग्रामपंचायतीत नमुना 8 नंबर ऑनलाईन करण्याच्या नावाखाली ग्रामसेवक करीत आहे पैशांची अवैध वसुली. खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर. नंदुरबार तालुक्यातील भोणे गावात नमुना 8 नंबर ऑनलाईन करण्याच्या नावाखाली पैशांची अवैध वसुली एका खाजगी संस्थेचा इसम, ग्रामपंचायत शिपाई व ग्रामसेवकाकडून करण्यात येत आहे. खासगी संस्थेचा इसम, ग्रामपंचायत शिपाई, ग्रामसेवक असे तिघेजण घरोघरी जाऊन प्रत्येक व्यक्तीकडून अवैधरित्या 100 रुपये वसुली करीत आहे. याबाबत नमुना 8 नंबर ऑनलाईन करण्याच्या कुठल्याही शासन आदेश नसताना भोणे येथील ग्रामस्थांनाकडून अवैधरित्या पैशांची वसुली करण्यात येत आहे. तसेच सुमारे 90% लोकांकडून अवैधरित्या पैसे वसूल करण्यात आले असून गावातून या गोष्टीला विरोध झाल्यानंतर सदर विषयी चर्चा झाला. अखेर काल 4 डिसेंबर रोजी खानदेश क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की तिघांवर गुन्हा दाखल करून तत्काळ कारवाई करावी. कारवाई नाही झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनात नमूद करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हा शिवसाहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. भोणे गावातील ग्रामसेवक यांच्याकडनं 8 नंबरच्या नावाखाली नागरिकांकडनं पैसे वसूल करण्यात येत आहे, परंतु असा कुठलाही GR नाही शासनाचा. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी असं उडाउडीची उत्तरे दिलेली आहेत. त्यांनी आतापर्यंत लोकांकडनं 90% लोकांकडनं पैसे वसूल केलेले आहेत आणि अशा ग्रामसेवकांनी पैसे गोळा केलेले जर 8 दिवसाच्या आत आमच्या नागरिकांना परत न केल्यास तर याच्या पुढचं आंदोलन तीव्र करण्यात येईल, याची दक्षता शासनाने घ्यावी.